मी आहे Vloger Sarika. तर मी आलेली आहे छान माझ्या रोहा तालुक्याच्या मच्छी मार्केटला आणि पाहू शकताय किती मोठी कोलंबी आहे. तर बाजारात आज मच्छी काय आवडली नाही, तर म्हटलं चला आज कोलंबीच खाऊया आपण. तर अशी एवढी मोठी कोलंबी होती, छान मावशीनी मला साफ करून दिलेली आहे. तर चला आता आपण घरी आलेलो आहोत आणि स्वच्छ साफ करून घेतलेली आहे आणि आता आपण बनवणार आहोत त्याची छान अशी एक रेसिपी. तर मी बनवणार आहे कोलंबीचं ग्रेव्ही कालवण. तर तुम्ही पाहू शकताय मी काय काय घेतलेलं आहे वाटण्यासाठी. छान असं ओलं खोबरं घेतलेलं आहे, ताजं ताजं आळं, लसूण, मिरची आणि खूप सारी कोथिंबीर. तर त्याच्यामध्ये घालणार आहोत आपण एक टोमॅटो. तर टोमॅटो घेणार आहोत आपण चिरून. तर छान असं मिक्सर फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. तर ग्रेव्ही खूप छान बारीक झालेली पाहिजे, जाडसर ग्रेव्ही नको आहे आपल्याला. तर चला मिक्सर काढून घेतलेला आहे आपण आणि अशी ग्रेव्ही झालेली आहे. तर कढई चढवलेली आहे मी गॅसवरती आणि कढई गरम झालेली आहे आपली. तर आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये आता तेल. चला तर तेल घातलेलं आहे आपण. कढई गरम होताच आपल्याला कोलंबीकडे लक्ष द्यायचं आहे इकडे. तर छान कढई गरम झालेली आहे आणि आपण लगेचच त्याच्यामध्ये सोडणार आहोत आपली वाटण केलेली आपली छान अशी ग्रेव्ही. तर ग्रेव्ही आहे ना खूप छान अशी परतून घ्यायची. तर ओल्या खोबऱ्याची असेल ना तर खूपच छान परतून त्याची ग्रेव्ही होते. ओलसरपणा त्याचा जो कच्चापणा असतो ना तो निघून जातो. मी ग्रेव्ही छान अशी परतून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये घालणार आहे सुकं खोबरं. तर हे सुकं खोबरं ना भाजलेलं घेतलेलं आहे मी 2 चम्मच. तर खूप छान त्याला असं भाजून मी बारीक करून ठेवलेलं आणि ते घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे ना इतकी छान तरी आणि टेस्ट येते. चला तर आता आपण घालूया मसाले त्याच्यामध्ये. मी घालणार आहे त्याच्यामध्ये हळदी पावडर, गरम मसाला आणि घालणार आहे लाल तिखट. तर आपलं लाल तिखट घरचंच आहे, चव तर त्याच्याने खूप छान येते मग ग्रेव्हीला, कालवणाला, रश्श्याला. तर चला आपले मसाले पण घालून आहे ना छान असं आपण परतून घेणार आहोत, कारण मसालेसुद्धा कचवटपणा नाही राहिलं पाहिजे. छान ग्रेव्ही परतून घ्यायची आहे आपल्याला. आणि माझं व्हिडिओ कसं वाटलं जास्तीत जास्त शेअर करा. तर चला आत्ता आहे आपलं लास्ट मसाल्यांमधलं मीठ. तर चवीनुसार आपण मीठ घालूया त्याच्यामध्ये. तर मीठ घालून आपण छान असं परतून घ्यायचं आहे. तर माझं व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि ही आहे आता आपली कोळंबी स्वच्छ धुतलेली. तर आपण आता त्याच्यामध्ये घालणार आहोत आणि छान एकदा परतून घ्यायचं आहे. आणि आपल्या ग्रेव्हीची क्वांटिटी आपल्याला कशी हवी आहे त्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये पाणी घालूया. चला तर पाणी घातलेलं आहे छान असं. आणि एक उखल आल्यानंतर आपण पाहूया की किती ग्रेव्ही झालेली आहे. तुम्हाला जशी हवी तशी ठेवू शकताय. पण ह्या ओल्या नारळाचा जो वाटण करतो ना आपण, तो वाढीवसुद्धा होतो. तर त्याच्यामुळे ना पाणी आपण बघूनच घ्यायचं. तर त्याच्यामध्ये घालणार आहे मी आंबोशी. तर कोणताही नॉनव्हेज पदार्थ असेल मच्छीमधला, तर त्याच्यामध्ये आंबट घातल्याशिवाय चव येत नाही. तर ही आहे माझ्या घरची आंबोशी बनवलेली मी स्वतः. तर ती घातल्यानंतर खूप छान चव येते. तर आता आपण घालूया त्याच्यावरती कोथिंबीर. तर माझी रेसिपी आवडली का बघून नक्कीच सांगा. तर ही होती रेसिपी माझी संडेची. तर मी अपलोड केलं नव्हतं, तर आज अपलोड करते मी ती रेसिपी. पाहू शकताय कोलबीची ग्रेव्ही कशी झालेली आहे. तुम्ही भातासोबत खा, कशासोबतही खा, खूप छान. तर चला, माझी रेसिपी फुल रेडी झालेली आहे. आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर लगेच सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर असाल तर फॉलो करा. Bye bye.